आमच्याकडे पपई उरलेली खाऊन, तर मी आता याची काहीतरी बनवून दाखवते मस्तपैकी. आता हे बघ कशी कापून संपूर्ण व्हिडिओ पण याची सालं काढून घ्यायची पहिली. असे पीस करून घेणार आहेत आता छान. हे तुकडे झाले, सालं काढ. हे असे छोटे छोटे लहान लहान तुकडे काढून घेतले, कापून घेतलेत. आता मिक्सरला हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतले. आता याची मी मस्त पेस्ट करणार आहे. आता मस्त अशी पेस्ट झालेली आहे पपईची, पण आता ही पेस्ट केलेली आहे. आता ती चांगली गाळून घेणार आहे. गॅस पेटवला मी, कढई ठेवली, अर्धा ग्लास पाणी टाकलं फक्त मी, आणि एवढी वाटी साखर घेतली, कारण की पपई आपली अर्धीच होती, त्यामुळे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता थोडंसं पाण्याला उकळी आली की मी साखर टाकणार आहे. आणि त्याच्यासाठी कॉर्नफ्लोअरचं पीठ घेतलेले किंवा कस्टमरची पावडर घेतली तरी चालते मग. तर मी आता ही कॉर्नफ्लोअरची पावडर घेतलेली आहे पीठ. आता पाणी उकळलं, त्याच्यात साखर घालते मी. साखर घातली, पाक करायचं नाही आपल्याला बरं, चांगली फक्त साखर विरघळूस तर राहून द्यायचे. मी आता याच्यात कॉर्नफ्लोअरचं पीठ टाकून घेतलेलं आहे चांगलं, आणि सारखे हे करून घेणार आहे, एक जीव करून घ्यायचं आहे फक्त. थोडीशी विलायचीची पावडर करून घेतली मी, साखरमध्ये पाकामध्येच टाकते जरा. टाकायचं आपल्याला.
आता थोडंसं तूप घालत चालायचं असं. 2 चमचे तूप घातले मी. गावरान चांगलं तूप. परत तूप टाक.
अये, तुपाचा नाश काय करती?
हा?
तुपाचा.
नाही ग, पपईची बी करते, पपईची बर्फी करते. तूप टाकावं लागतं त्याला जरासं.
असं होय. बर.
तूप टाकल्याशिवाय नाही होत ते चांगलं, तुपाचा नाश नाही होत.
कर. असं का? बर्फी करायची होय.
हा, पपईची.
बर.
तयार होतील ना त्याच्या.
बर.
चांगल्या वड्या होतील त्याच्या तयार. आता बघ कशा मस्त, बिगर दाताच्या माणसाला खाता येतील.
बर.
तेल नाही तर तूप चोळून घ्यायचं ताटाला चांगलं. आपल्याला वड्या पाडायच्या ना. असे तीळ टाकून घेणार आहे मी मस्त. अशा प्रकारे मी थंड करायला ठेवणार आहे, मग वड्या पाडायच्या. अशा प्रकारे आपली वडी तयार झालेली आहे. बघ, थंड झालेली आहे. आता बघा कशी मस्त झाली. आता आपण ही कापून घेऊ. ही बर्फी कापून खाण्यासाठी तयार झाली.